नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छान अशी डिझाईनची स्लीव्ज बघणार आहोत, डिझायनर स्लीव्ज जिला आपण म्हणू शकतो. तर बघा आता इथे त्याच्यासाठी जी उंची आहे ह्या कपड्याची ती घेतलेली आहे मी साडेसहा इंच आणि इथे अजून मी दोन असे तुकडे करून घेतलेले आहेत. म्हणजे साधारण ही चार तुकड्यांमध्ये ही आपली स्लीव्ज तयार होणार आहे. दोन जे तुकडे आहेत ते मी दोन्ही साईडला लावणार आहे. हे बघा, दोघं पण स्लीवचे इथे मी कट करून घेतला आहे. एकसारखा सरळ असा कपडा मी इथे घेतलेला आहे आणि याला मी आता दोन्ही साईडला अशा पद्धतीने हे कपडे जॉईंट करून घेणार आहे. खालच्या साईडला आपण काठाचा वापर करणार आहोत. म्हणजे ही लॉंग स्लीव्ज आहे, साधारण साडेनऊ इंचाची ही स्लीव्ज असणार आहे. तर वरचा जो कपडा आहे तो मी साडेसहा इंच घेतला आणि मग खालचा काठ आपला राहणार आहे. तर बघा आता इथे जो आहे दोन्ही साईडला मी इथे जो मला कपडा जॉईन करायचा आहे तो मी जॉईन करून घेते. त्याला मला दापटीप पण देऊन घ्यायची आहे. कपडा जॉईन झाल्यानंतर दापटीप पण मी इथे देऊन घेणार आहे. तर तुम्हाला पण अशाच पद्धतीने जर कपडा तुमचा कमी असेल तर तुम्हाला ही ट्रिक वापरायची आहे. जर कपडा जास्ती असेल तर तुम्ही अखंड जेवढी पट्टी आहे तेवढी घेऊ शकताय साडेसहा इंचाची. ठीक आहे. तर बघा आता इथे हे माझे दोन्ही बाजूला जे पार्ट होते ते कट जॉईन झालेले आहेत आणि मग याच्यावरती मी आता दापटीप टाकणार आहे. तर दापटीप दे देताना एक काळजी घ्यायची आहे आपल्याला की ज्या बाजूला आपण शिलाई मारत असतो किंवा ज्या पट्टी जी पट्टी आपण जॉईन करत असतो त्या पट्टीवरती आपली शिलाई आली पाहिजे. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते मैत्रिणींनो. तर बघा आता इथे ही माझी दुसऱ्या पण बा जो बा बाजू आहे माझी त्याला पण अशा पद्धतीने मी इथे दापटीप टाकून घेत आहे. आणि आता हा कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला त्याचा मध्य हवा आहे. ठीक आहे. याची जी घडी मी ठेवणार आहे ती ठेवणार आहे मी साधारण साडेआठ इंच. तर आता ही जी घडी आहे ती किती येते ते बघूयात. ही मोजून घ्यायची आहे अगोदर. मग जेवढा भाग आपला उरणार आहे तेवढ्या भागामध्ये आपल्याला चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. तर आता इथे मी तो फोल्ड करून घेतला आहे कपडा अशा पद्धतीने आडवा आणि ते साडे चौदा इंच येते माझी ही पूर्ण कपड्याची घडी. जर तुमच्याकडे अखंड कपडा असेल तर तुम्ही अशी साडे चौदा पंधरा इंचाची घडी घेऊ शकताय. आता इथे मला काय करायचं आहे, साडेआठ इंचावरती मला मार्किंग करून घ्यायची आहे. आणि बघा इथे जेवढा माझा कपडा उरणार आहे साडेपाच इंच तेवढा मी मध्य सेंटरला मोजून घेणार आहे. पुन्हा एकदा साडेपाच इंचाचा इथे मी मोजून घेतला आहे आणि मग इथे मला एवढ्या भागामध्ये चुन्या टाकायच्या आहेत.
तर चुन्या टाकताना अगोदर मध्य सेंटरला कट मारायचा आहे आपल्याला. त्यानंतर जिथपर्यंत आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत तिथपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने कट मारून घ्यायचा आहे. तुम्ही इथे कट मारून घेतलेला आहे बघा. आणि हा कट मारून झाल्यानंतर आता आपल्याला इथे चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. तर चुन्या टाकत असताना आपल्याला अगदी बारीक बारीक चुन्या टाकायच्या आहेत आणि ज्या चुन्या आहेत फुगा स्लीव जशी आपली असते तशा स्वरूपाच्या आपल्या चुन्या आल्या पाहिजेत, एवढं आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा इथे मी चुन्या टाकण्यासाठी मी काय केलेलं आहे, स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने मी इथे चुन्या टाकत आहे. अगदी बारीक बारीक वरून जेवढं फोल्ड केलं आहे तेवढंच आपल्याला खाली पण फोल्ड करायचं आहे, कारण की आपल्याला खाली पण चुन्या टाकायच्या असतात. मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आपले ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकताय. आणि हो, कोर्सेस तुम्हाला अगदी कमी कमी किमतीमध्ये म्हणजे तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी फीमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहेत आणि भरपूर सारे कोर्सेस आहेत, तुम्हाला जो जॉईन करायचा असेल तो तुम्ही जॉईन करू शकताय. तर बघा आता इथे मी काय केलेलं आहे, एका साईडला मी पाच चुन्या टाकल्या आहेत, त्यानंतर दुसऱ्या साईडला मला पाच चुन्या टाकायच्या आहेत. तर इथे चुन्या आहेत माझ्या त्या समोरासमोर घ्यायच्या आहेत आपल्याला, एवढी एक काळजी घ्या, एकसारख्या चुन्या घेऊ नका, समोरासमोर घ्या, त्यामुळे जो बाहीचा जो लूक येतो तो एकदम छान दिसतो. आणि त्यामुळे आपल्याला इथे ह्या चुन्या टाकताना हलक्याशा हळूवारपणे चुन्या टाकायच्या आहे. आणि शिवाय हा जो कपडा आहे हा एकदम सिल्की कपडा आहे, त्यामुळे इथे मला चुन्या टाकायला फार प्रॉब्लेम येत होता, परंतु मी हळूहळू चुन्या टाकल्या, असे एक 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 करून त्या चुन्या मी टाकून घेतल्या आहे. बघा इथे सर्व चुन्या म्हणजे त्या साईडने पाच आणि ह्या साईडने पाच, दोन्ही बाजूला मध्य सेंटरपासून दोन्ही बाजूला पाच पाच चुन्या मी इथे टाकून घेतलेल्या आहे. आता ती जशी घेतलेली आहे खालची चून तीच पकडून आपल्याला वरती पण चून टाकून घ्यायची आहे. तर वरच्या पण आपण अशाच पद्धतीने चुन्या सर्व काही टाकून घेणार आहोत. तर बघा इथे मी व्यवस्थित असं पकडून घेते. याला तुम्ही प्रेस केलं तरी पण चालणार आहे, परंतु हा सिंथेटिक कपडा आहे त्यामुळे मी इथे प्रेस करणार नाही आहे. तुमच्याकडे जर तुम कॉटनचा वगैरे कपडा घेतलेला असेल तर तुम्ही त्याला प्रेस करू शकता. इथे मी प्रेस नाही केलेली. आणि बघा आता मी खाली व्यवस्थित अशी पुन्हा चून टाकून घेत आहे. ज्या वरून मी घेतलेल्या आहेत त्या चून आपल्याला खाली पण घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरच आपल्याला अशी टिप मारून घ्यायची घ्यायची आहे. तर टिप मारत असताना अगदी सावकाश हळूवारपणे आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि मग मी इथे दोन्ही बाजूला इथे व्यवस्थित अशी शिलाई करून घेणार आहे.
तर बघा एक एक घडी जी आहे आपली चूनवाली ती एक एक घडी आपल्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायची असते आपल्या हाताने आणि मग आपल्याला इथे शिलाई मारायची असते. आणि दोन्ही पण बाजूला तसंच करायचं आहे. दोन्ही पण बाजूला म्हणजे काही चून मी समोरच्या बाजू दोघं दोन्ही बाजूला मी चून घेतले आहे मध्यापासून समोरासमोर अशा, इकडनं पाच आणि तिकडनं पाच. तर आपल्याला हे सेम तसंच करायचं आहे. खालची पण प्लेट आपली एकदम व्यवस्थित आली पाहिजे, त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. हळूहळू आपल्याला इथे शिलाई जी आहे ती मारायची असते. तर बघा आता इथे दोन्ही बाजूला माझी शिलाई मारून झालेली आहे. बघा हा जो भाग आहे आपला असा दिसत आहे. हे जे एक्स्ट्रा दिसतंय आपल्याला इथे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि जे धागे वगैरे दिसत आहेत ते पण आपल्याला कट मारून घ्यायचे आहे. अजून एक छान चांगली अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जो कपडा आहे, कारण की याचे धागे निघतात या कपड्याचे, तर कपडा आपला सटकू नये म्हणून मी अजून एक टीप खालून मारून घेणार आहे आणि चुन्या पण मी व्यवस्थित ओढून घेणार आहे, म्हणजे आपली शिलाई व्यवस्थित बसणार आहे त्यामुळे. तर बघा इथे दो दुसरी पण शिलाई मी मारून घेतली आणि जो एक्स्ट्रा कपडा होता तो कट करून जो एक्स्ट्रा धागा आहे तो पण मी इथे कट करून घेतला आहे. आता आपल्याला याला याच्या खाली आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे काठ. तर मी आता काठ घेते इथे. साडीचा जो काठ होता जो ब्लाऊज पीसमध्ये आलेला होता तोच काठ मी इथे यूज करणार आहे आणि तो काठ मी अशा पद्धतीने इथे लावणार आहे. याला आपल्याला दापटीप द्यायची आहे याच्यावरून आणि नंतर आपल्याला अस्तर जॉईन करायचं आहे. अस्तर आधीच नाही जॉईन करायचं, त्यामुळे त्याची फिनिशिंग व्यवस्थित येत नाही बाहीची. तर आता बघा इथे मी ही जी पट्टी आहे म्हणजे जो काठ आहे तो अशा पद्धतीने जॉईन करून घेतला आहे. याला ओपन करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. आता मी इथे दापटीप देऊन घेते. तर बघा इथे दापटीप देऊन झालेली आहे आपली. आता याला याच्यावरती मी ठेवणार आहे अस्तरचं जे बाही आहे कटिंग केलेली, कारण की ह्या हा जो कपडा आहे याला अजिबात बाहीचा शेप दिलेला नाही आहे, परंतु जी अस्तरची बाही आहे ती माझी एकदम परफेक्टली अशी कटिंग मी करून घेतलेली आहे. आता ही ह्याला आपल्याला काय करायचं आहे, इथे हा जो पार्ट आहे तर आपण पूर्ण कटिंग करून घेणार आहोत बाहीच्या शेपनुसार. जसं आपण अस्तरला शेप दिलेला आहे, अस्तरला बाहीचा शेप दिला आहे त्यानुसार आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करण्या अगोदर याला काय करायचं आहे, पिनअप करून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपली कटिंग जी आहे ती प्रॉपर येणार आहे. तर बघा आता इथे मी पिनांनी या टाचण्यांच्या साहाय्याने हे अस्तर जे आहे ते मी ते लावून घेतलेलं आहे आणि हे मी एका साईडने पूर्णपणे कटिंग करून घेणार आहे.
तर बघा जसं अस्तर आहे त्याच हिशोबात इथे कटिंग करून आता अस्तर ह्या बाहीला आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. जसं की आपण रेग्युलर, अ, जे बाहीला आपण लावत असतो अस्तर तशा पद्धतीने इथे आपण हे अस्तर इथे लावून घेणार आहोत. तर बघा अगोदर मी शिलाई मारून घेतली आहे खालच्या साईडने. कपडा थोडासा माझा ओढावा लागत आहे मला, कारण की कपडा माझं थोडी उंची कमीच आहे ह्या कपड्याची, परंतु तरी पण बसून जाणार आहे ब्लाऊज. साडेनऊ इंचाचं माझं उंची आहे ब्लाऊजची, स्लीवची जी उंची आहे ती साडेनऊ इंच आहे. आणि मग इथे मी अशा पद्धतीने हा ठेवून आता याला बघा अस्तर आपण कसं अस्तर जोड जॉईन करतो तसं अस्तर जॉईन करून घेणार आहोत. पण पुन्हा एक टिप मारून घेते मी अगोदर, कारण की तो कपडा जो आहे तो एकदम, अ, त्याचे जे सगळे धागे आहेत ते निघत आहेत, त्यामुळे मी इथे डबल टिप मारून घेत आहे. डबल टिप मारल्यानंतर याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून झाल्यानंतर याला दाबटीप देऊन घ्यायची आहे अस्तरच्या बाजूने आणि मग याला चारही बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे ही जी स्लीव्ज आहे आपली ही पूर्णपणे रेडी होणार आहे. आता इथे बघा मी दाबटीप मारून घेते आणि मग याला चारही बाजूने शिलाई मारून घेणार आहे. तर बघा ही ओपन करून घेतली आणि इथे मी अशी चारही बाजूने चानी चारही कोण्याला मी इथे शिलाई मारून घेतली आहे आणि स्लीव्ज आपली एकदम छान दिसत आहे. याला आपल्याला मध्ये जिथे आपले जॉईंट आलेले आहेत तिथे दोन्ही साईडला म्हणजे काठाच्या दोन्ही पण साईडला इथे आपण लेस लावणार आहोत. लेस लावून झाल्यानंतर हिचा लुक कसा दिसतोय ब्लाऊज आपलं रेडी झाल्यावरती ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथे लेस लावून हे सॉरी इथे आपली पूर्ण फिटिंग झालेली आहे बाहीची. आणि मग याला आपल्याला लेस कशा पद्धतीने लावायची आहे किंवा ती कश लावल्यानंतर ते ब्लाऊज कसं दिसत आहे ते पण बघूयात. तर बघा आता इथं रेडी झालं आहे आपलं ब्लाऊज आणि याला मच्छा आकार द्यायची गरज नसते मैत्रिणींनो. तर बघा आता इथे आपलं जे ब्लाऊज आहे ते पूर्णपणे रेडी झालेलं आहे. याला स्लीव्ज पण अटॅच केली, फिटिंग पण आपली झालेली आहे. हे जे ब्लाऊज आहे हे कटोरीचं ब्लाऊज आहे. फोर्टी चेस्ट साईजचं मा माप आहे हे, म्हणजे चाळीस इंच छातीचं माप आहे. याला बॅक साईडला मी पानगळा घेतलेला आहे, पानगळ्याचा शेप दिलेला आहे. याला पण मी लेस लावून घेतलेली आहे आणि याची जी स्लीव्ज आहे त्याची डिझाईन पण मी तुम्हाला दाखवते. बघा ही जी लेस आहे ही थोडीशी मॅच होत होती ब्लाऊजच्या मधले जे फूल आहेत त्याच्या याला कलरला, तर मग त्यामुळे मी इथे लावून घेतले आहे. आणि बघा स्लीव्ज आपले बघा किती सुंदर दिसत आहे. दोन्ही बाजूला काठाच्या दोन्ही बाजूला मी इथे लेस लावून घेतलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने लेस लावू शकतात किंवा मग खाली मोत्याची लेस लावलीत तरी पण चालणार आहे. जे मोठे मोठे मोती मिळतात बघा आता बाजारामध्ये मिळतात, तर तशी पण लेस लावली तरी पण चालणार आहे. तर बघा इथे पफ एकदम छान व्यवस्थित आलेला आहे मैत्रिणींनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.